मराठी आणि हिंदीमध्ये असा एक वर्ण आहे ज्ञ. हा ज्ञ मराठीमध्ये म्हटला जातो आणि ज्ञ हिंदीमध्ये म्हटला जातो. तर यामध्ये नेमकं वर्ण आणि त्या वर्णाचं नाव कशा पद्धतीने येईल तर लक्षात घ्या, जेव्हा मराठीमध्ये आपण ज्ञ असं म्हणतो त्यामध्ये हलंत the plus हलंत न प्लस हलंत य आणि स्वर या गटाचा समावेश होतो. म्हणजेच द न य या वर्णांचा उच्चार एकत्रितपणे होतो आणि त्यातून एक ध्वनी निघतो ज्ञ. ज्या वेळेस या वर्णांच्या गटाचा उच्चार होतो त्यावेळेस हे या वर्णांचा उच्चार करत असताना काय होणार आहे तर जिभेचा दाताला स्पर्श होणार आहे. म्हणून या ठिकाणी हे जे वर्ण आहेत हे दंत्यवर्ण आहेत. ओके, मराठीतील ज्ञ काय आहे? दंत्यवर्ण आहे. ओके, मराठीतील ज्ञ काय आहे? दंत्यवर्ण आहे. ओके, आणि हिंदीमध्ये काय होत आहे तर हिंदीमध्ये आपण या ज्ञला ज्ञ असे म्हणतो. तर यामध्ये जे वर्ण आहेत ते या पद्धतीने उच्चारले जातात. पण या ज्ञचा उच्चार करतो त्यावेळेस जो या ध्वनींचा आवाज आहे तो कुठे होणार आहे तर हा कंठ्यामध्ये होणार आहे. म्हणून या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, हिंदीमध्ये या ज्ञला काय म्हणायचं? कंठ्यवर्ण असे म्हणतात हिंदीमध्ये. ओके, आणि मराठीमध्ये ज्ञला काय म्हणायचं? दंत्यवर्ण असे म्हणतात. ओके, लक्षात घ्या, एकच वर्ण आहे ज्ञ, जे की मराठीमध्ये आपण त्याला ज्ञ म्हणतो. ज्ञ म्हणत असताना द न य या वर्णांचा उच्चार करत असताना जिभेचा दाताला स्पर्श होतो, म्हणून तिथे त्याला दंत्यवर्ण असं म्हटलं, दंत्यवर्ण. ओके, हिंदीमध्ये याच ज्ञला आपण ज्ञ असे म्हणतो. तर या ज्ञचा उच्चार करत असताना या ध्वनींचा आवाज कंपन कुठे होत आहे? कंठामध्ये होत असतं. म्हणून या ज्ञला जेव्हा ज्ञ म्हणतो या ठिकाणी हा ज्ञ काय आहे? एक कंठवर्ण आहे आणि मराठीतील ज्ञ हा एक दंत्यवर्ण आहे. ओके, याविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi 2.0.